मित्रांनो, तणनाशक खाक करणार सगळं गवात. एक असं तणनाशक दाखवणार आहे मी. पहिलं आपण वापरत होतो राऊंड ऑफ 2,4-D, पण आता एक नवीन तणनाशक आलं आहे, त्याच्यामुळे त्याची मात्रा किती आणि किंमत किती ते मी तुम्हाला सांगणार आहे. हे आहे UPLचं sweep power.
मित्रांनो, याच्यामुळे आपल्याला सर्व प्रकारच्या गवतावर कंट्रोल मिळणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये आहे ग्लुफोसिनेट अमोनियम 13.5%. चला ट्राय करून बघूया नक्की काय होतंय.
एक नंबर तणनाशक आहे. ह्याची मात्रा फक्त 150 वापरायची, किंमत 650 आणि साधारण 650मध्ये 7 पंप होते 150ने जरी पकडलं तरी ते बाकीच्यापेक्षा कमी किमतीत पडतं आहे. तर बघूया ह्याची पॉवर 7 दिवसांनी काय इफेक्ट होतोय ते पण आपण बघणार आहे. नंतर जळतंय का काँग्रेस वगैरे सगळं खाक होणार आहे असं मला तर सांगण्यात आलं आहे. तर बघूया काय होतं या sweep power ची पॉवर. चला पंप भरूया आणि टेस्टिंग करूया. 150 टाकायचं, 150 बंद नका करू. मित्रांनो, कलर बघू शकता. हे माप आहे, कितीच आहे माप? माप 75 ml. हे 2 झाकणं टाकायला लागते. अरे कलर तर लय घट्ट आहे. हो, कसला कलर आहे त्यामुळे. वास तर डेंजर येतोय.
युरिया
ते युरिया टाकला नाही तरी सांगितलं चालतंय असं सांगितलंय, पण युरिया टाकूया थोडा. युरिया टाकल्यानंतर ह्याला अजून पॉवर भेटेल.
बस बस बस, करू बंद.
स्वीप तुमचं बोट आलं मध्ये.
नाही आलं, हां.
sweep power का पॉवर देखेंगे, चलो. मित्रांनो, या सगळ्या तुकड्यात मारलेलं आहे आम्ही औषध. आणि हे बांध दिसतंय का इकडे दाखवा, हे बांधाव रोडवर मारलेलं आहे. तर आता 7-8 दिवसांनी बघूया काय होते. काँग्रेस बघा, साधारण गुडघे एवढा झालाय काँग्रेस, गुडघे एवढा. आता बघू काय होतंय. sweep power ची पॉवर बघूया काय होतंय नक्की, मरतंय का नाही.
9 दिवसानंतर.
मित्रांनो, आता साधारण 9 दिवस झालेले. तर तुम्हाला काय वाटतंय, जळलं असेल का तण सगळं? sweep power ची पॉवर बघायची मित्रांनो तुम्हाला. इकडे बघा, कशा प्रकारे सगळं खाक झालं. जिथं मारायचं राहिले ते हिरवं राहिले, बाकी सगळं जळालेलं आहे, एकदम वाळून गेलेलं आहे. इकडे बघा, रोडवर पण सगळं जळालेलं, पाठीमाग पण जळालंय बऱ्यापैकी. मित्रांनो, ही मी तणनाशकची वगैरे ॲड वगैरे नाही करत आहे. प्रॅक्टिकल रिझल्ट काय आहे हे तुम्हाला दाखवत आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि 650मध्ये 7 पंप होत्या, 150ची मात्रा आहे. तुम्ही नक्की ट्राय करू शकता. बाय.